आता आपण घनसंख्यांची एक गंमत बघणार आहोत. आधी आपण क्रमवार विषम संख्या घेऊया. क्रमवार म्हणजे काय? म्हणजे ओळीने येणाऱ्या, पाठोपाठ येणाऱ्या. आपण एकपासून सुरुवात करू. तर पहिल्यांदा आपण एक लिहिला, पहिली विषम संख्या घेतली. मग पुढच्या ओळीवर आपण दोन विषम संख्या लिहू, तीन आणि पाच. आता याच्या पुढच्या ओळीवर आपण तीन विषम संख्या लिहिणार आहोत आणि त्याच्या पुढच्या विषम संख्या कोणत्या आहेत? तर सात, नऊ, अकरा. आता ह्याच्यानंतर मी चार लिहिणार आणि अकराच्या पुढच्या लिहिणार, म्हणजे कुठल्या येतील? तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस. असं जर मी पुढे पुढे गेले तर तुम्ही याच्या खाली पाच, त्याच्या खाली सहा, मग सात अशा विषम संख्या लिहू शकता. आता आपण असं करूया की या विषम संख्यांची बेरीज करूया. मग पहिल्या ओळीत एकच आहे म्हणजे एकच राहणार. दुसऱ्या ओळीत पाच आणि तीन आठ, नंतर सात अधिक नऊ, नऊ आणि सात सोळा अधिक अकरा बरोबर सत्तावीस आणि त्याच्या पुढच्या ओळीमध्ये तेरा, पंधरा आणि सतरा हे तिन्ही मिळून होतील पंचेचाळीस, पंचेचाळीस अधिक एकोणीस म्हणजे झाले चौसष्ट. आता ह्या ज्या प्रत्येक ओळीमध्ये आपल्या बेरजा आलेल्या आहेत, या बेरजांकडे पाहून काही लक्षात येत आहे का? पहिल्या ओळीची बेरीज काय आहे? एक, दुसऱ्या ओळीची आठ, मग सत्तावीस, मग चौसष्ट. कुठल्या संख्या आहेत या? तर एक हा एकाचा घन आहे, आठ हा दोनाचा घन आहे आणि सत्तावीस हा तीनाचा घन आहे आणि चौसष्ट हा चाराचा घन आहे. असंच तुम्ही पुढे गेलात आणि पुढच्या ओळीमध्ये एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस अशा पाच पुढच्या घनसंख्या लिहिल्या तर त्याची बेरीज येईल एकशे पंचवीस, जो की पाचाचा घन आहे. म्हणजेच आपल्याला अशी गंमत लक्षात आली की क्रमवार विषम संख्या लिहिल्या आणि त्यांची एकाची, मग नंतरच्या दोन संख्यांची, नंतरच्या तीन संख्यांची अशी जर बेरीज करत गेलं तर आपल्याला नेहमी घनसंख्या मिळते. गंमत म्हणून तुम्ही नक्की करून पहा.